Hello, welcome to B.R. More vlogs. आणि आज आमच्या आजीला वारून 3 दिवस झालेले आहे. सो आजच्या दिवसामध्ये काय काय घडतं आहे हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. काही लोकांच्या आंघोळी आणि दात वगैरे घासणं अजून बाकीच होतं आणि काही बायांच्या आंघोळी वगैरे सर्व झालेल्या होत्या आणि ते निवांत बसलेले होते. त्याच्यानंतर मी चहा ठेवण्यासाठी दूध गरम केलं. त्याच्यानंतर त्यामध्ये साखर, चहापत्ती टाकून चहा ठेवली आणि मस्तपैकी चहा झालेली होती. आणि तितक्यातच हे असं घडलं, सत्यानाश झाला. असंच होतं माझ्यासोबत, नेमकी चहा झालेली असते मस्त आणि असं होऊन जातं. त्याच्यानंतर हे जे सांडलेलं आहे ते आता मी साफ करून घेत आहे व्यवस्थित. असंच होतं माझ्यासोबत नेहमी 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 आणि मी आता कंटाळलेले आहे. नुसतं 2 मिनटं इकडे लक्ष गेलं म्हणजे तिकडे चहा सांडायलाच पाहिजे. तुमच्यासोबत पण होतं का? कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर इथं आमच्या आत्या आणि काही 2-3 म्हाताऱ्या बसलेल्या होत्या. त्याच्यामध्ये अजून एक म्हातारे होते म्हणजे सोनू. सकाळी आम्ही जेवणामध्ये गंगाफळाची भाजी, त्याच्यानंतर वरण आणि पोळ्या असा बेत केलेला होता आणि वरण मस्तपैकी शिजून झालेलं होतं. त्याच्यानंतर हा गंगाफळाच्या मसाल्यासाठी लागणारा सामान होता. इकडे आम्ही गरम पाणी ठेवलेलं होतं स्वयंपाकासाठी आणि स्वयंपाक झाल्यावर असा पसारा पडलेला होता. सो तो पसारा आता मला थोड्या वेळाने आवरायचा आहे, तर आवरूया तो पसारा. आणि इकडे आमची किट्टूबाई खेळत होती.
किट्टू
बिचारी काही ना काही चावतच असते, अजून तिला दात आलेच नाही, तिच्या हिरड्या सडसड करतात, त्याच्यामुळे तिचं चालू असतं असं काही ना काही चावचाव करणं. आता त्या पिशवीमध्ये चहापत्ती आहे आणि आमची किट्टी ते चावते.
किटू किटू किट्टू, हाय किट्टू, म्याव म्याव म्याव. किट्टू बेटा, कोणाचा बर्थडे उद्या? किटू, आई वत्स, आई उच्चू, तुझा बर्थडे का? तुझा बर्थडे? कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे बेटा? पप्पाचा नाही ना? इकडे बघ किट्टू, कोणाचा बर्थडे आहे? पापाचा आहे.
त्यानंतर मी किट्टीची आंघोळ वगैरे केली आणि किट्टू परत कपसोबत खेळायला लागली. सो तिला मी खेळू दिलं. आणि इकडे यांचं काहीतरी वेगळंच चालू होतं, पैशांचं, पैसे जमा करून कुरकुरे घेण्याची व्यवस्था चालू होती ही. सो त्यांचं इकडे चालू आहे, इकडे ह्या बायांच्या काहीतरी गोष्टी चालू होत्या आणि आमची किटीला काही घेणं देणं नव्हतं त्याच्या अबाउट. सो ती खेळत होती तिची तिची.
किटू किटू किटे पिलू आ clap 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 clap. वा, <laughs> बड्डे कोणाचा आहे बेटा? किटू आई पिलू इकडे बघ ना, बड्डे कोणाचा आहे? तुझा आहे का? म्यू म्यू म्यू.
त्यानंतर आमची दुपारच्या जेवणाची तयारी सुरू झाली होती आणि दुपारच्या जेवणाचा बेत होता डाळ वांग आणि पोळ्या आणि थोडाफार भात. सो ही डाळ इथं टाकली होती मी शिजवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये वांगेसुद्धा टाकायचे होते. इथं पोळ्यासुद्धा करून झालेल्या होत्या. ही डाळ रेडी झालेली आहे आणि चला तर आता आपण लहान मुलांना पहिले जेवणाला देऊया, कारण त्यांना भूक लागते. इथं लहान मुलांची पंगत बसलेली होती आणि किटी पाहत होती, तिलाही भूक लागलेली होती.
म्यू.
सो ती मला म्हणत होती कॅमेरा बंद कर आणि मलाही जेवण दे मम्मी.
नको बेटा नको.
सो मी तसंच केलं नंतर.
हो.
आणि त्याच्यानंतर आमची बहीण झोपली किट्टी. आणि thanks for watching video. आणि नंतरच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटूया.